So hello guys, welcome back to my channel. आणि आता आम्ही आहोत ते म्हणजे मिठबावला. आणि आता मी ज्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलेलं की आमच्याकडे पूजा असणार आहे, मामा करणार आहे पूजा. तर आता आम्ही विठ्ठल मंदिरात आलो आहे. तुम्हाला आता दाखवतो मी पूजा. म्हणजे विठ्ठल मंदिराच्या समोरच आहे मी. अशी पांदण आहे ना, इथून आल्यावर मग आपण डायरेक्ट समोरच आपलं मंदिर आहे. मग इथे येऊन आता तुम्हाला दाखवतो मी. चला. सो गाईज, आता आम्ही इथे चहा प्यायला बसलोय. गारणं आणि घालून झालंय आणि आता मामा तिथे बसलाय.
पूजा सुरू आहे.
पूजा सुरू आहे. या, मस्त चहा पिऊया. आणि ही पण पित आहे तिथे. Hello, enjoying the tea. Tea time.
With my cousin.
आणि मामा तिथे पूजा करतो.
आणि एक कझन पण तिथे बसलाय.
काय काय?
एक कझन आमचा कुठे बसलाय बघा पाठी. दाखव पाठी.
हा बघा, इथे बसलाय. त्याला खेळवतोय. हा बघा. आणि तिथे सगळं जेवण आणि करतात.
हाय गाईज, सो आता कॅमेरा माझ्याकडे आलेला आहे. सगळीजण पूजा बघतायत. पूजेचा कसं काय चाललेली असते पद्धत तयारी, कसे काय एक एक स्टेप सांगतात ते सगळे बघतायत. कथा ऐकतायत. ऐका सत्यनारायणाची कथा, सत्यनारायणाची कथा.
कथा.
थांबा, तुम्हाला दाखवते आम्ही कुठे. हे बघा, इथे असं.
तिथे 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 मेन विठ्ठल रखुमाई आहेत आणि आम्ही बरोबर इथे बसलोय, इथे डाऊन टू अर्थ.
<laughs> बाबा बसले अगदी ध्यान ह्याच्यात. एकतर पूजा 3ला सुरू होणार होती आणि पूजा सुरू झाली 5ला 5 मिनिटं असताना. इतका लेट आधीच झालाय, त्यात आता वाजताय
5:22.
5:22 झाले आणि मला कळत नाही किती वेळ लागेल, काय कसं काय. आम्ही तर खूप आधीपासून येऊन थांबलेलो, पण इतका वेळ आम्ही वेट केला, पण त्याचा काही उपयोगच नाही झाला.
आम्ही 3 वाजता आलोय.
मग झोप आमची दुपारची
3 म्हणजे 2:45ला आम्ही इथे येऊन पोहोचलेलो ना आरामात.
म्हणजे
आम्ही इथे येऊन बसलेलो.
त्याच्यामुळे आता बघू आपण पुढे कसं काय चाललंय. प्रणवचा आउटफिट बघितलात का तुम्ही? प्रणवचा आउटफिट हा तो कॉमन वाला कुर्ता, झगामगा झगामगा चकचकीत.
चकचकीत
आमचं मॅचिंग मॅचिंग झालंय बघा.
blue blue
आमचं पण मॅचिंग मॅचिंग झालं थोडं थोडं असापैकी झालंय. बाबांचं नाही, एक तरी ऑडमॅन आउट पाहिजे ना फॅमिलीत, म्हणून बाबांना ऑडमॅन. रंजिता पण आहे, थोडी मॅचिंग आहे, म्हणजे तीच शेड पुढे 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 कंटिन्यू होत गेली तर तो होतो कलर. आणि हो, आम्ही ब्ल्यू ब्ल्यू ठरवलाय, पण मामाने ऑरेंज घातलाय सोवळं.
also blue.
आता आपण गाभाऱ्यात जाऊ, बघूया. हे असा त्याचा एंट्रन्स आहे गाभाऱ्याचा. ह्या मूर्त्या आहेत खूप सुंदर अशा. ह्यांची परवाच प्रतिष्ठापना झाली परत एकदा. आणि हे मस्तपैकी हे बघा, इथे तुळशी माळा घातल्यात त्यांना. ह्या आईने केल्या ॲक्च्युली, आणि मग त्या आज आणून घातल्या आम्ही. हे असं डेकोरेशन वगैरे. आणि हे इथून असं हे आहे, डोम केला आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे छान वाटतं. इथून हा असा व्ह्यू आहे. अजूनही हार आहेत, ते आणायचे आहेत ॲक्च्युली.
इथे बघू आपण काय चाललंय ते. त्यांना कळलंच नाही सांडले ते पडले ते. जेवणाची तयारी चालू आहे, जेवणाची तयारी करतायत. परत एकदा जाऊया आपण. प्रेक्षक बसले ते बघा. आ, हा हा. अजून तरी गर्दी नाही झाली आहे. हळूहळू आता येतील लोक. कसं आहे, दुपारचं येत नाहीत ना लोक. 5, 5:30, 5:45 झाले की हळूहळू सुरू होईल. Let's see. तर काहीच इथे आता नैवेद्य वाट, हे नैवेद्य वाटून झालेले आहेत 5 पानं. तर हा आपल्या घरून आलेला आहे सगळा जेवण नैवेद्यासाठीचं मामीने केलं आहे. एक एक नेऊया, सगळी न्यायची आहेत, घेते.
आज श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
आणि गाईज, हे बघा, इथे हे काका पेढे वाटतायत, इथे प्रसाद आहे आणि हे इथे तीर्थ तीर्थ देतात.
या ठिकाणी उपस्थित सर्व भाविक भक्तांचे श्री रामेश्वर प्रासादिक मंडळ मिठबाव मुंबई यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
आणि आता इथे बऱ्यापैकी गर्दी झाली आहे.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी त्र्यंबक येथील भाट बुवा बुवा सन्माननीय
सो गाईज, आता मी तुम्हाला दाखवतो.
जाऊया.
संदीप डोके लिंगागाव आणि बुवा सन्माननीय
हॅलो.
हॅलो, आम्ही बघ नाती नाती आजी आजी बसले.
संदीप पुजारे नाडळ यांचा 2020 डबलबारी भजनाचा जंगी सामना होणार आहे.
बघ मामी कशी दिसते सांगा कमेंट मध्ये नक्की.
तरी सर्व भजनप्रेमी रसिकांनी या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा
आणि इथे आजी बस.
आजी आजी ब्लॉग मध्ये पहिल्यांदा दिसली ना आजी ब्लॉग्स मध्ये?
आणि या ठिकाणी वेळीच उपस्थित राहावे. धन्यवाद.
हा,
हो ना, ती याच्या आधी पण होती ब्लॉग्स
ह्याच्या आधी आपल्या पिऊताईच्या लग्नात.
लग्नात. हा,
आणि हिला तर तुम्ही ओळखतात.
रंजिता.
आणि इथे आई आणि बाबा बसले.
मुलाची परीक्षा झाली आजपासूनच सुरू.
हॅलो.
हा, काय म्हणतोयस?
मस्त मस्त.
झाला का व्हिडिओ?
झाली. आम्ही महाप्रसाद घेतला, आता घरी जाणार.
त्याचप्रमाणे उद्या सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी, उद्या सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता सांज महाआरती होईल.
कसा वाटला मिठबावचा प्राण प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम? कसा वाटला हे? मस्त छान. मंदिर कसं वाटलं ते पण सांग. मंदिर कसं वाटलं?
सायंकाळी ठीक 7 वाजता सांज महाआरती होईल आणि त्यानंतर 9:30 वाजता नाद भोळेवाडी येथील महिलांचा समई नृत्याचा कार्यक्रम होणार आहे.
उद्याचे कार्यक्रम आहेत हे. त्याच्यामुळे काल आता फुगडी झाली, आता उद्या समय आहे आणि आज तर डबल बारी आहे.
उद्या रात्र ठीक 9:30 वाजता नाद भोळेवाडी शिरगाव तालुका देवगड येथील महिलांचा समई नृत्याचा कार्यक्रम होणार आहे.
त्याच्यामुळे आम्ही उद्या सकाळी तर जाणार सावंतवाडीला. त्याच्यामुळे बघूया, आज पॉसिबल असेल तर प्रणव दाखवेल तुम्हाला डबल बारी, नाहीतर मग आम्ही घरी झोपणार, कारण उद्या लवकर उठायचं आहे, होय की नाही आजी?
तरी सर्व रसिकजनांनी या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
त्याच्यामुळे आपण भेटूच जर का आलो इकडे परत तर डबल बारी दाखवायला तुम्हाला. प्रणव येईल, बघूया, हो की नाही प्रणव?
वेळ यायचं.
बघू, let's see.
आम्हाला जायचंय उद्या सकाळी.
आम्हाला जायचं उद्या सकाळी, त्याच्यामुळे डबल बारी काय, बघूया तरी पण येऊ,
बघूया मॅनेज झालं तर.
मॅनेज झाला तर. तोपर्यंत तुम्ही आता इकडची गर्दी बघा.
तू त्यांना सांग उपास सोडायला जायचंय, तर मी जरा किती आहे.
तुम्ही चला.
चल ग, चला चला चल, आम्ही जाऊया, चल.
लय साडी बदलायची.
हॅलो गाईज,
गाईज गाईज इथे आटपलेला आहे कार्यक्रम सगळा.
आणि आता लोक निघतायत
की गर्दी तर खूप ह्यूज ह्यूज गर्दी आहे, ह्यूज गर्दी,
मेगा.
मेगा ह्यूज गर्दी आहे. लोक वेटिंगला बसली आहेत, कधी आमची टर्न येते. आणि तिथे काहीतरी खाण्याची सोय आहे, पुलाव केलाय खायचा. वन्स अगेन आता हार घातल्यानंतर किती छान दिसत आहेत बघा. आजच्या मानकऱ्यांनी घातलेले हार,
थोडे पानावर कसे तुझे.
प्रसाद नाडकर्णी, सुंदर सुंदर.
स्वप्नात पण बघत होते.
आमचा व्लॉगर बघा, त्याला काय पडलंच नाहीये. Let's go, let's go. घरी घरी घरी.
सो गाईज, आता फायनली सगळं खाऊन पिऊन झालंय. म्हणजे आरतीनंतर आता पुलाव आणि दिला आणि प्रसाद आणि घेतला. त्याच्यानंतर आता पेढे आणि खाऊन बसलोय. आणि आता इथे पार्थ आणि खेळतायत, दाखवतो तुम्हाला. आणि रांगोळी किती सुंदर काढली आहे ती बघा. हे बघा, मस्त आहे ना. आणि अशी आता लोक भरली आहेत इथे. आणि आज मामाने पूजा केली. आणि हे तुम्हाला नवीन मंदिर कसं वाटलं ते नक्कीच सांगा मला. मी तुम्हाला आता ह्याचा कळस दाखवतो. गाईज, हा बघा, हा आहे तो म्हणजे आपल्या मंदिराचा कळस. मस्त दिसतंय ना मंदिर. आणि इथे लिहिलेलं आहे ते कदाचित तुम्हाला दिसत नसेल आता कॅमेऱ्यात, कारण ती लाइटिंग केल्यामुळे सगळं पिंक केलं आहे. आणि वर जे टेक्स्ट लिहिलं आहे ते रेड कलरमध्ये आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. हां, हे बघा, एक मिनिट, हे बघा, श्री रामेश्वर प्रसादिक मंडळ मिठबाव. ठीक आहे, असं लिहिलंय. आणि असं आपलं मंदिर हे बघा. आणि इथे अशी छोटे छोटे दुकानं पण आहेत. हे काहीतरी खेळण्यांचं आहे आणि तिकडे एक खाण्यापिण्याचं आहे. तर चला. सो गाईज, आता आहे तो म्हणजे दुसरा दिवस आणि काल आम्ही गेलो नाही, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही. जो कार्यक्रम होता तो डबल बारीचा. सो आता दुसरा दिवस आणि आता आमचा परतीचा प्रवास होणार आहे. सो जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि कॉमेंट करून सांगा की तुम्हाला नवीन मंदिर कसं वाटलं ते. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय.